सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. जीवनगाथा या सदराअंतर्गत आज आपण श्री संत भानुदास महाराज वर्धमनेरी यांचे आपण जीवनचरित्र ऐकणार आहोत. आर्वी ही परंपरेने संतभूमी आहे. आर्वीच्या मायबाईने आधी अवलिया आडकोजी महाराज आकारास आणले. त्याचाच तंतू म्हणजे तुकडोजी. पण त्यांचे ज्येष्ठ व श्रेष्ठ गुरुबंधू नुकतेच निवर्तलेले लहानुजी महाराज होत. याच लहानुजी महाराजांचा आधुनिक आध्यात्मिक कृपाप्रसाद म्हणजे भारवाडीचे भानुदास महाराज होत. त्यांच्या भारवाडी व वर्धमनेरी या दोन्ही आश्रमात गुरुदेव म्हणून लहानुजींचीच प्रतिमारूप प्राणप्रतिष्ठा उपासनेसाठी केली आहे. श्री संत भानुदास महाराजांनी दैनंदिन उपासनेसाठी आपल्या गुरुच्या गौरवार्थ स्वरचित आरत्या आदी पदे उत्स्फूर्तपणे केली आहेत. सायं प्रार्थनोत्तर ती ते स्वतः हार्मोनियम हातात घेऊन प्रतिदिन आपल्या आश्रमात आळवतात. महाराजांच्या मनावर तुकडोजींच्या तंत्राचीही छाप पडलेली दिसते. तुकडोजीप्रमाणेच खंजरीची पाठ ठोकून आपली भक्तिरसाने ओथंबलेली भजने जनमनात ते रुजवितात. रंजनातून अंजन असेच त्यांच्या आध्यात्मिक समाजवादाचे स्वरूप आहे. त्यांची गाणी जशी गोड तशीच त्यांची वाणीही वाखाणण्यासारखी आहे. विद्वत्तेची वाण असूनही त्यांची वाणी व्यवहारिकांनाही रुचते, पचते. त्यांचा विद्यावासंग अद्यावत आहे. भाषण संभाषणाचा त्यांना कंटाळा नाही. कोणाही विषयावर त्यांच्याशी गप्पा गोष्टी कराव्या, त्यांच्या गोड गप्पांना कल्पकतेचे लेणे चढते. त्यामुळे तथाकथित विद्वानांनाही ते वेड लावतात. असे असूनही त्यांचे विशाल व्यक्तिमत्व विनम्रतेने नटलेले आहे. मार्दव हा त्यांच्या वाणीचा विशेष गुण आहे. ते चटकन सर्वांशी समरस होतात. लहानुजीचे लहानपण त्यांच्या रोमारोमात भिनलेले दिसते. अल्पवयात त्यांना एकांत अधिक आवडे. हळूहळू ते समाजातले होत आहे. आता आपली अध्यात्म साधना ते जनसेवेच्या माध्यमातून करू पाहत आहेत. ते मूळचे मंगरूळचे. पटवारीपणाही प्रारंभी पाहिला, पण आधीपासूनच अनुसंधान अध्यात्माचे. अशी आहे आगळी आकृती प्रकृती त्यांची. आंधळ्या अपंगांनाही त्यांचा आधार आहे. त्यांचा आश्रम श्रमप्रधान आहे. त्यात ते जातीने कष्ट करतात. बियासाठी H4 कापूस निर्मिती ते आपल्या आश्रमात अंग मेहनतीने करतात. परिणामतः त्यांचा परिसर श्रमप्रधान झालेला आहे. मंत्री महोदयादी मोठमोठी माणसे त्यांच्या आश्रमाकडे अलीकडे आकृष्ट होत आहेत.
विद्याप्रसाराचेही त्यांना वेड आहे. ते महाराज ही व्यक्ती नसून शक्ती आहे. महाराज म्हणजे चालते बोलते विद्यालय. ते अलीकडे आमंत्रणावरून कोणाकडेही केव्हाही जातात. त्यामुळे ते लोकातील लोकमान्य होऊ लागले आहेत. त्यांची सेवाधारी मूर्ती स्फूर्ती उत्पन्न करते. अनेकांच्या खाजगी जीवनात शिरून त्यांनी त्यांना दिलासा दिला आहे. त्यामुळे अजान सुजान सारेच त्यांना सत्संग करू चाहतात. श्री संत भानुदास महाराज की जय. समर्थ लहानुजी महाराज की जय.